नमस्कार, स्वागत आहे तुमचं लोकमत डॉट कॉम मध्ये. मी किरण शिंदे. पुण्यातील मनसेचे नेते वसंत मोरे यांनी आज पक्षातील गटबाजीला कंटाळून राजीनामा दिला आहे. वसंत मोरेंनी थोड्या वेळापूर्वीच या ठिकाणी पत्रकार परिषद घेतली आणि आपण राजीनामा का देतो याची सविस्तर कारणं त्यांनी सांगितली. पुणे शहरातील मनसेची जी काही कार्यकारिणी आहे त्या कार्यकारिणीच्या गटबाजीला कळून त्यांच्या राजकारणाला कंटाळून खरं तर वसंत मोरेंनी राजीनामा दिला आहे. सुरुवातीला त्यांनी सोशल मीडियाच्या माध्यमातून पत्र लिहून आपण राजीनामा देतो, मनसेचा प्राथमिक सदस्यत्वाचा राजीनामा देत असल्याचं जाहीर केलं होतं आणि त्यानंतर त्यांनी त्यांच्या याच कात्रज परिसरातील घरासमोर पत्रकार परिषद घेतली आणि नेमकी आपली भूमिका काय आहे, आपण मनसे का सोडतो याचं त्यांनी स्पष्टीकरण दिलंय. माझ्यासोबत मनसेचे काही कार्यकर्ते आहेत, त्यांना काय वाटतं वसंत मोरेच्या या राजीनाम्यानंतर आपण त्यांच्याकडे जाणून घेणार आहोत. काय सांगाल, खरं तर वसंत मोरे गेली अनेक वर्ष मनसेमध्ये होते. राज ठाकरेचा मी सच्चा सैनिक असं त्यांनी वारंवार सांगितलंय. अनेकदा त्यांनी नाराजीही व्यक्त केली, मात्र पक्ष कधी सोडला नव्हता. मात्र आज अशी काय वेळ आली की वसंत मोरेंना मनसेला रामराम करावा लागला?
नाही, वसंत तात्या मनसेच्या अगोदर राज समर्थक जेव्हा शिवसेनेमध्ये होते त्यावेळेस साहेब बाहेर पडले पक्षातून तेव्हा तात्यांच्या गाडीवर राज समर्थक लिहिलेलं होतं.
बरं.
तेव्हापासून तात्या जवळजवळ पंचवीस वर्ष झाले साहेबांबरोबर आहे. आणि आता जे आता जे जे चाललेले आहे जे पक्षात गटबाजी, त्यामुळे पक्षाचे नेते बाबू वागसकर यांनी वारंवार तात्यांबद्दल काही ना काहीतरी कारस्थान करत राहायचं.
बरं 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 हम्म. बरं.
कुठं तात्यांच्या आमचे जे शाखाध्यक्ष आहेत त्यांना सांगायचं तिकडे जाऊ नका.
अच्छा.
ह्या गोष्टींमुळे तात्यांना खूप त्रास झाला आणि पक्षवाढीसाठी तात्यांनी खूप प्रयत्न करत होते. रात्रंदिवस अठरा अठरा तास काम करतात. जनता दरबार तात्यांनी चालू केल्यापासून पक्षातला वरिष्ठ एकही नेता कधी बाबू वागसकर सुद्धा कधी आलेले नाहीयेत की कसा जनता दरबार चालतोय पाहिला.
ओके.
शेवटी पक्षाच्या साहेबांच्याच नावावर चालला होता.
बरं बरं. नाही, परंतु आम्ही तुम्हाला पाहतोय, तुम्ही अनेक वर्षापासून जवळपास मनसेची स्थापना झाला तेव्हापासून तुम्ही वसंत मोरेंसोबतच आहात, प्रत्येक ठिकाणी त्यांच्या सोबत असता. वसंत मोरेंना मनसेतून बाहेर पडणं किंवा मनसे पक्षाला सोडणं हा त्यांच्यासाठी किती मोठा निर्णय होता, त्याचा त्यांना किती दुःख होतं?
हो, वसंत तात्या म्हणजे मनसे खूप स्थापन व्हायच्या अगोदर जेव्हा चौदा पंधरा वर्षाच्या असताना या चौकामध्ये तात्यांनी जे महाराष्ट्र शिवसेनेचा बोर्ड लावला होता पंधरा सोळा, तेव्हापासून कट्टर शिवसेने म्हणजे गेले निम्म्यापेक्षा जास्त आयुष्य त्यांनी सेना आणि मनसेबरोबरच घालवलं.
हम्म. बरं बरं. अच्छा, बरोबर. खरं तर तुम्ही काय सांगाल, तुम्ही आज आम्ही पाहिलं, आता बोलत असताना त्यांच्या डोळ्यात पाणी आलं होतं अक्षरशः. त्यांना मनसे सोडतोय मी, अखेरचा जय महाराष्ट्र करतोय हे सांगताना त्यांच्या डोळ्यात पाणी आलं होतं.
काय वाटतं, याचा मनसेला काही फटका बसू शकेल?
हो, शंभर टक्के. कारण की मनसे म्हणजेच तात्या आणि तात्या म्हणजेच मनसे असं पुण्याचं समीकरण होतं.
बरं.
आणि आज किंबहुना जे काही राजकीय नेत्यांनी किंवा पुण्यातल्या जे काही अधिकारी, पक्षाधिकाऱ्यांनी जे काही कुरघोडी केल्यात त्यांची पायाखाली जमीन सरकली जाणार आहे.
हम्म. ओके, पण तुमची भूमिका काय आता? तुम्ही सुद्धा वसंत मोरेंसोबत?
आमचा पक्ष वसंत मोरे, जिथं तात्या तिथं आम्ही.
ओके, जिथं तात्या तिथं आम्ही अशी जी भावना आहे ती या कार्यकर्त्यांची, या मनसैका मनसैनिकांची आहे. तुम्ही काय सांगाल? खरं तर अनेक वर्षापासून आपण पाहतोय राज ठाकरे म्हणजे वसंत मोरे आणि वसंत मोरे राज ठाकरे असं काही समीकरण झालं होतं. कारण पुण्यातला मनसेचा काही कार्यक्रम असला तरी वसंत मोरेंचा पुढाकार असायचा. आज मात्र त्यांनी राज ठाकरेंची सोबत साथ सोडण्याचा निर्णय घेतलाय.
ज्यावेळी सन्मान्य राजसाहेब ठाकरेंनी शिवसेनेचा राजीनामा दिला त्यानंतर दुसरा राजीनामा शिवसेना देणारे वसंतदादा मोरे.
अच्छा,
मुंबईवरून पुण्याला येताना एक्सप्रेस हायवेला राजीनामा त्यांनी पक्षाचा दिला आणि साहेबांसोबत सोबत ते गेले. जोपर्यंत पक्ष स्थापन झाला नव्हता त्याच्या अगोदर राजसमर्थक म्हणून गाडीवर लिहिणारे वसंत मोरे.
बरं,
त्यामुळं आज वीस वर्षाचा प्रवास या ठिकाणी थांबवताना नक्कीच त्यांना वेदना होणार, त्याच्याबद्दल वाद नाही. परंतु लोकहितासाठी काय निर्णय घ्यायचे असतात, कारण ज्यावेळेस त्यांची एंट्री राजकारणामध्ये झाली त्या राजकारणात एंट्री करण्याचं कारणच त्यांचं समाजसेवेसाठी किंवा लोकांच्या हितासाठी, लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी होतं. म्हणून गेले पंधरा वर्ष सतत ते महाराष्ट्रातले एकमेव नगरसेवक आहेत जे मनसेचे सलग पंधरा वर्ष निवडून आलेत. आणि त्यामुळं काही निर्णय हे लोकहितासाठी घ्यावे लागतात. लोकांमधनं जर मागणी येते की तात्या तुम्ही पुण्याचे खासदार व्हायला पाहिजे, तर त्यासाठी त्यांनी तो घेतलेला निर्णय असेल.
ओके. पुण्याच्या हितासाठी त्यांनी तो निर्णय घेतला असं खरं तर एक एकीकडे म्हटलं जाते. आम्ही तुम्हाला अनेक वर्षापासून पाहतोय, तुम्ही सुद्धा असता वसंत मोरेंच्या प्रत्येक ठिकाणी सोबत असता तुम्ही. वसंत मोरे मागील काही दिवसापासून सतत तक्रार होते की जी काही शहरातील मनसेची कार्यकारिणी आहे ती त्यांचं जमत नव्हतं किंवा शहरात काही कार्यक्रम असले तर वसंत मोरेंचा योग्य तो मान सन्मान केला जायचा नाही किंवा त्यांना बोलवलं जायचं नाही. वसंत मोरेंनी याबाबत अनेकदा जाहीरपणे नाराजीही व्यक्त केली. कदाचित हे मनसेचे अध्यक्ष राज ठाकरे यांच्यापर्यंत देखील पोहोचलं असेल. मात्र असं असतानाही वसंत मोरेंचा आवाज राज ठाकरेपर्यंत पोहोचला नाही का?
खरं तर तात्या एक राज समर्थक आहे आणि गेली अठरा वर्ष मी शाखाध्यक्ष म्हणून कात्रजमध्ये काम करतो. तात्यांबरोबर काम करत असताना आम्हाला भरपूर अनुभव येतात. त्यांनी पंधरा वर्ष जे काही कार्य केलं, म्हणजे इथं मनसे अजिबात नव्हतीच, राष्ट्रवादी असेल, बीजेपी असेल, काँग्रेस असेल, हे त्यांचे तोडण्याचं काम तात्यांनी केलं. म्हणजे इथं जे काही डेव्हलपमेंट केली मनसेच्या अध्यक्ष राजसाहेबांच्या हस्ते इथं त्यांनी सगळी उद्घाटनं केली. तर त्याच्या अनुषंगाने की इतर कार्यकर्ते, इतर नगरसेवकांची कारकीर्द आणि तात्यांची कारकीर्द ही फार वेगळी. म्हणजे तो स्पीडचा नगरसेवक आहे, म्हणजे त्याला थांबणं हे शक्य नाही, पॉसिबल नाही, आणि त्यांना तिथपर्यंत पोचणं हे त्यांना पॉसिबल नाही. मग कुठंतरी बाबा तात्या खूप कामं करतो आणि आपली कामं कुठं दिसत नाही, ह्या अनुषंगाने एक ते डगमगतं वातावरण त्यांच्यामध्ये होतं.
अच्छा,
मग डिस्टर्ब कसं करायचं, मग तात्यांना कुठंतरी हॅमर करायचा, म्हणजे आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना कुठं आपण काम करत असेल तर कुठं तरी दाबण्याचं काम करायचं. म्हणजे एक दोन तीन वर्ष हे सतत दिसून आलं.
आता मी महाराष्ट्र नवनिर्माण पुणे महानगरपालिका कामगार संघटनेचा मी उपाध्यक्ष होतो आणि रुपाली पाटील ही अध्यक्ष होती.
बरं.
तर रुपाली पाटील आता राष्ट्रवादीत गेल्यानंतर ते पद अनुषंगाने मलाच मिळालं पाहिजे.
बरं.
पण गेली दोन वर्ष झाली मी त्या पत्रासाठी सातत्याने तात्या असेल मी असेल खूप प्रयत्न करतो, पण ते काय मला अजूनही मिळालं नाही.
ओके.
का
आम्हाला तेच म्हणायचंय की कार्यकर्त्यांना कळतंय की वसंत मोरे अन्याय होतोय, शहरातली लोक त्यांना डावलतात, मग मनसेच्या वरिष्ठ नेत्यांना किंवा राज ठाकरेंना किंवा अमित ठाकरेंना त्यांना हे जाणवत नव्हतं का की मनसे वसंत मोरेंवर अन्याय होतोय?
आता ते म्हणजे वसंत मोरेपर्यंत पोहोचू शकत नाही किंवा त्यांची जी काय समीकरणं ती बसत नसेल याच्यामुळं.
बरं बरं.
इतर समीकरणं भरपूर असतात की बाबा आता हा आलाय मध्ये तर आपण उगाच काहीतरी कोर कमिटीमध्ये डिस्टर्बन्स वाढतोय, म्हणजे एक प्रकारे कुठंतरी बाबा आम्ही स्टेबल होतोय तर हा असं ते तुमच्या लक्षात आलं, त्यामुळे त्यांना हे नको होतं म्हणून ते
ओके. ओके. तर पाहू शकता मनसेची पुण्यातील जी कार्यकारिणी आहे त्या कार्यकारिणीवर जसा वसंत मोरेंचा रोष आहे तसाच रोष या काही कार्यकर्त्यांचा देखील आहे. आता काय वसंत मोरे आता कुठल्या पक्षात जातील, त्यांना काही ऑफर आहे? कारण त्यांनी लोकसभा निवडणूक लढवण्याची इच्छा व्यक्त केली होती, त्यामुळे ते आता खरंच लोकसभे निवडणुकीला समोर जाणार आहे?
नाही, लोकसभेला आता निवडणुकीला पुढं जायचं का नाही जायचं तर तो आता तात्यांचा निर्णय असणार आहे आणि कुठल्या पक्षात जायचं वगैरे असं काही ठरलं नाही, पण तात्या म्हणले तर आम्ही अपक्ष त्यांच्यासाठी लढू.
बरं, बोला, काय वाटतं तुम्हाला?
ते ठरवतील आता, चार दिवसामध्ये निर्णय लागेल त्याचा.
अच्छा, परंतु त्यांनी मनसे सोडली, काय वाटतं तुम्हाला, तुमचा त्यांचा निर्णय योग्य आहे?
योग्यच म्हणावं लागेल. ते आता एक वर्षभर चालले पक्षामध्ये कुरघोडी चालू होती आणि आमच्या सगळ्यांचं कार्यकर्त्यांचं किंवा का जनतेचं हेच मत होतं का त्यांनी पक्ष सोडावा म्हणून.
हा, अच्छा, बोला, तुम्हाला काय वाटतं, काय नेमकं आज पाहिलं आपण, त्यांनी या ठिकाणी आता पत्रकार परिषद घेतली आणि बोलत असताना त्यांच्या डोळ्यात पाणी देखील आलं होतं.
नाही, पाणी येणं हे तर चुकीचंच आहे आणि त्यांच्याकडून पाणी येणं, कारण महाराष्ट्रातला म्हणा किंवा पुण्यातला एक दबंग चेहरा म्हणून ओळखला जातोय आणि दबंग नेत्याकडून जर डोळ्याचा अश्रू येत असतील, त्यांना वेदना झाल्या ते शंभर टक्के मान्य आहे. जे वेदना देत आहेत त्यांनाही माहीत जाणीव आहे की हे आपण जाणीवपूर्वक करतोय, कारण जी एक प्रतिमा तयार होती महाराष्ट्रात किंवा पुण्यात, ते तो चेहरा वर जाऊ नये याचा जो प्रयत्न केला जातोय त्याच्या विरुद्ध जे काही त्यांनी पाऊल उचललं हे योग्यच आहे. त्याचबरोबर मीही बाणेर बालेवाडीतून माझ्या शाखाध्यक्ष पदाचाही राजीनामा दिलेला आहे. ताने तात्यांनी जो काही राजीनामा दिला त्याचं समर्थन म्हणून मी पणही राजीनामा दिलेला आहे.
ओके, तर आपण पाहू शकता वसंत मोरेंनी आज राजीनामा देण्याचा निर्णय घेतला आणि त्यानंतर पुणे शहरातील मनसेच्या अनेक कार्यकर्त्यांनी असतील, पदाधिकाऱ्यांनी देखील असतील राजीनामा दिलाय असं येथील कार्यकर्त्यांकडून सांगण्यात आलंय आणि येथील एकानं तर आता आपल्या समोरच राजीनामा देणार असं घोषित केलंय. मात्र आपण पाहिलं असेल मागील अनेक दिवसांपासून, खरं तर अनेक वर्षांपासून, जवळपास तीन वर्षांपासून वसंत मोरे हे पक्षावर नाराज होते अशा सातत्यानं चर्चा व्हायच्या. खरं तर याला सुरुवात झाली मनसेच्या मस्जिदीवरील भोंग्यासंदर्भात जी काही भूमिका होती तेव्हापासून या संपूर्ण नाराजी नाट्याला सुरुवात झालं असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. कारण राज ठाकरेच्या अगदी विरुद्ध भूमिका जी आहे ती वसंत मोरेंनी घेतली होती आणि त्यामुळे त्यांना आपलं पक्ष पुणे शहराध्यक्ष पद देखील सोडावं लागलं होतं आणि तेव्हापासून मनसे आणि वसंत मोरे यांच्यात कुठंतरी दरी निर्माण झाली आणि आज याचा शेवट झाला. शेवटी वसंत मोरेंनी पक्षाला रामराम केला. पुण्याहून किरण शिंदे, लोकमत डॉट कॉम.